नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत? मला खात्री आहे तुम्ही मजेतच असाल. तर तुमचं सर्वांचं आता स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कुटुंब, ज्याला तुम्ही लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि असे छोटे छोटे व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहे तो आहे इराच्या बड्डेचा. तर पाहूया इराच्या बड्डेचा व्हिडिओ. संध्याकाळी मी आणि निधी गेलो केक आणायला. हा बघा, हा केक घेतला आहे.
कोणता वाला?
काय म्हणाल? फ्रोझान, फ्रोझान.
काय?
सॉरी, फ्रोझान म्हणून केक आहे. म्हणजे मला वाटतं ते समुद्राची थीम अशी काही आहे, त्याच्यामुळे त्याला तसं नाव ठेवलं आहे. त्यानंतर फटाफट पॅक करून पैसे घेऊन निघालो घरी.
अरे असं.
घरी आल्यानंतर त्यांची बघा मजा मस्ती चालू झालेली आहे.
Oh wow. Hi.
आणि बड्डे गर्ल आमची काय बोलते आणि हॅपी बर्थडे
किसका बर्थडे आज? आज बर्थडे किसका है?
तूच बोलणार हॅपी बर्थडे.
आम्ही बोलतायत. त्यानंतर हा जो आम्ही आणलेला तो केक पहा, सुंदर असा केक आहे.
काय पाहिजे?
छान अशा बाहुल्या लावल्या.
इरा, समोर बघ.
केक खाऊन इरा खुश झाली, एक पोज दिली आणि स्माईल.
पाहिजे लाईट, पाहिजे लाईट पाहिजे.
त्यानंतर आली आमची पप्पली, म्हणजे संजा मम्मी, तिने ओवाळणी केली आणि इराला आशीर्वाद दिला.
हीच तपासके बालकीच तिच्या तपासके बालकीच्या.
गोड भरवलं. वा, फोटो काढायचे दोघी हौसी आहेत, त्याच्यामुळे फोटोकडे सांगते, फोटो बघ कडे बघ, व्हिडिओकडे बघ, पकडे बघ.
स्माईल का थोडीशी. हा.
त्यानंतर आमच्या घरामध्ये ज्याला आम्ही बेबीताई म्हणतो आणि लहान मुलं जे अम्मा म्हणतात,
काकी, तुम्ही राहिले.
फुगे फुगे फुगे.
इराला इराला ओवाळलं
बरं वाटत.
आणि इराला एक गोडसा आशीर्वाद दिला. प्रायही मुलं त्यांच्या घरी असतात खाण्यापिण्यासाठी करिता, कशाकरिता, ते ही मुलं सुद्धा तिथेच असतात.
हा.
काढलं.
नंतर आली पुन्हा पुन्हा नाही, पहिल्यांदा,
हस.
स्माईल.
सॉरी,
दात नाही, smile.
हा.
Mummy, इराची मम्मी म्हणजे आमची निधी.
कर. You go, you are special.
हा गोड आशीर्वाद दिला.
तेवढं इथे गाणं लावलं.
आणि ओवी बघते की माझा बड्डे कधी येणार आता परत.
तुझं ते वहिनी काका गाण्याचे.
अरे केक बघ, केक बघ.
पहिले आम्ही शोधून होते, कारण चॅनल बनवण्याच्या अगोदर तो व्हिडिओ झाला, बड्डे झाला होता.
हा बस.
मग त्यानंतर आली निधी,
तिच्या त्याच्यात खायचं नाही, बघते काय.
नमिता, ओवीची
इराचं इथपर्यंत यायला होतं लावत लावत.
आणि जिला नाव ठेवलेलं आहे तुम्हाला माहिती असेल, मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी आता काही सांगत नाही
तुझे काका नाही आले?
ओवी, कोणाचा बर्थडे आहे?
ठेवलं. तिघांना वेगवेगळी नावं ठेवलेली आहे
हा, माझा? अरे, माझा बर्थडे बोलती.
त्यानंतर आमच्या शेजारी राहणाऱ्या ज्यांचं जवळ राहतात आमच्या चाळीत,
कोणाचा बर्थडे? इराचा. इरा इरा केकवर धक्का मार. देवाकडे लाइटिंग आहे ना, ते बघतो.
गवंडी, कविता गवंडी, तिने सुद्धा ओवाळलं, तिने आशीर्वाद दिला, गोड भरवलं असं.
मम्मी कुठे आहे?
त्यानंतर म्हणजे आपण औक्षण करतो तसं करून ओवाळलं. त्यानंतर हा केक केकला पण कॅन्डल लावले, स्पार्कल कॅन्डल म्हणतात त्याला, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आणि त्यानंतर हा जो क्षण आहे सर्व मुलांना खूप आनंद देऊन जातो. त्यांना कॅन्डल म्हणजे मेणबत्त्या फुटण्यासाठी उत्साह असतो.
Happy
cake कापण्यासाठी हे सगळं मुलांचा उत्साह असतो.
birthday
सगळे मुलं सहभागी होतात आणि आनंद घेतात.
happy birthday.
आजकाल मुलांचा बर्थडे म्हणजे तो
पंखा झाला.
हे फोडा, हे फोडा, साक्षी फोड आहे.
एक वेगळाच उत्साह असतो त्यांच्या मनात.
हे बघ, हे आपण एक्झॅक्ट ठेवूया.
छोटी छोटी कंपनी आली आहे.
अरे बाबा, ते खायचं नाही, प्लास्टिक आहे.
हे बघ इकडं.
इतका मोठ्या प्रमाणात बर्थडे सेलिब्रेट तर जवळची छोटी छोटी मुलं सुद्धा
दे इकडे, दे माझ्याकडे. सर्व गिफ्ट करतो. Thank you, thank you.
बाबू, आपण घरच्यांनी नंतर गिफ्ट द्यायचे ना, आधी देऊ नको तू.
लहान लहान
नाही, आपण नंतर देऊया.
Thank you बोल, thank you बोल, thank you.
गिफ्ट द्यायला सुरुवात
सगळ्यांना देऊ दे ह्या लोकांना, मग आपण
स्वतः इथे बस, सगळे बघ कसे गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट द्यायला घाई करतात आणि
आपण हलू नको हा.
हा.
ज्याचा बर्थडे असतो तो
हे बघ, मी तुझ्यासाठी एक दिलेली नाही
हा.
आजकाल गिफ्ट घेण्याची
गिरासाठी, आता हलू नको.
ए,
जास्त उत्सुकता त्याला असते.
ए, दादानी घेतलं.
म्हणजे दोन सांगितले.
गिफ्ट घेऊन मला काय गिफ्ट आलं आहे, काय आहे, असं त्या
लफडा होता.
अरे, केक कापला नाही?
मुलांना वाटत असतं.
कापेगा कभी?
अरे तिला भरवायचंय ना. ये थांब थांब, ये घे. काढ दे पप्पा.
दे तिकडे थोडा वेळ पाहिजे.
मुलांची बाहेर बर्थडे आहे ना, विजय,
हा, उचलू केक?
हा.
त्याने केक भरवला.
पकड, मी जाते.
अरे दीदी देते गिफ्ट, गिफ्ट देताना
हा,
नाही, गिफ्ट
चालूच आहे.
लास्टला. हा, तो केक. हा, हे बरोबर ना फक्त जरा नंतर मग तुला केक.
ओय, पकडा वहिनी.
या
ए, ते बरोबर ना स्वरा, हे बघ ना, हे बरोबर ना असं एक.
स्वराच आहे, स्वरा देणार आहे
तिकडे बघ, तिकडे बघा.
उडी मार.
ए, उमा पण फोटो काढते, तिकडे बघ.
स्वरा, जुली
कशाला बिचारीला उठवलं? हो, मी बस भेटतो तो, बस उगाच बसले तिला ना.
चालली ते द्यायला.
उगीच नको. मम्मी काय बोलली तुला नंतर ना बाबू.
हे बघ, हे आपण एक्झॅक्ट ठेवूया.
इरा कायम त्यांच्या घरी असते.
अरे बाहेर बघ कशी.
सांगायचं म्हणजे पूर्ण वेळ त्यांच्या घरी असते.
ठीक हा, हा.
सगळं खाऊ बिऊ सगळं ते त्याला तिला देतात.
नाही, केक नाही.
आता वहिनी कोण काय?
तू तू बरं
मी भरवला पहिल्यांदा, भरवला ना आता काढलाय ना.
फोटो काढला तेव्हा नाही काढला.
उद्या
परत काढ, परत जा, परत जा.
केक भरवण्यासाठी.
ए, मला इथे कोण बघत नाही माझ्याकडे.
तू नंतर तू ये त्यांचा बरं का
मुलं घाई झाली आपले गिफ्ट द्यायची. तुम्हाला सांगितलं, मुलांना उत्साह असतो की मी गिफ्ट देणार, मी गिफ्ट देणार.
ते खायचंय, ते फक्त नाही खायचं होतं, ते मी काढलंय.
जा ये अशी थांब इकडून ये. ए, तो ते ना हातात फोडेल ना तुला.
तो घाबरेल
ये इकडून ये.
मला कोण गिफ्ट देते याची वाट बघते.
मी काढून घेते तिथे द्यायला, तुम्ही भरवा.
हा बाजूला आहे.
ये हवी इथे नाही.
बाजूला.
ए, त्यांना लहान मुलांना
बोलू तेच म्हणून काढते.
ये इकडे इकडे फोटो काढ. इकडे बघा, ये इकडे बघा.
मी जाते.
हा.
ओवी आली, एक फोटो काढूया.
हो, थांबा ना, तपास
एक मिनिट बघ ना.
या दोघी बहिणीचं एकमेकाचं बरोबर.
हा, झालं?
ही अरे ते ती बहीण दिसली
ये. हा, दे.
तपास.
तिला ओवी कुठे आहे, ओवी
ए, त्या लहान मुलांना तिथे दे.
हा, देते देते.
कुठे आहे, इरा कुठे आहे, चालू असतं.
ओ इराणी ओवीनी काय तर
कसं नातं आहे त्यांचं.
ए, दाखव, असं करून दाखव, असं करून दाखव.
बर्थडे ना
हा, असं दाखव.
ओ.
खाली बघ, खाली. हा, असं, हा.
बस.
व्हेरी गुड.
यस.
ओवीने बोलवलं आमच्या.
आता ते तुला काय ते द्यायचं.
तिची जे एक स्वभाव असतो ना प्रत्येक गोष्ट
आता हे दे.
अरे.
मुलांचं,
त्याच्यातच ठेवून दे बाबू.
हा, ते नाही.
मला द्या बॉल.
त्यांचं एकमेकावर प्रेम आहे.
हा सर, मी भरवते तुला.
डन डन डन.
जा.
हे एक स्पेशल गिफ्ट होतं ज्याच्यामुळे तिने एक मोठा सॅक्रिफाईस केला
चल.
अरे नंतर नंतर थांब ना, सगळ्यांना पहिलं जाऊ दे मग.
ते पॅक केलं. ते मी तुम्हाला नंतर सांगेल काय, पण ते गिफ्ट ते नंतर उघडतील.
आता सगळं हे करून होते
शेवट व्हिडिओ शेवटमध्ये तुम्हाला कळेल ते गिफ्ट काय.
ही डोरमॅन आहे ना, डोरमॅन ही सेंचन.
हे सगळे बच्चे घ्यायचे. हां,
तुझं काय?
ओवी, हात खाली कर, असं स्माईल.
एवढा वजन होता बाई, तो पकडून झाला असता.
काय?
छोटीशी अशी पाटी
केक बोलला तिच्या हातात देऊन फोटो काढायला.
बस बस.
तुझा फोन वाजतोय.
ती झाली.
ही आहे आमची साक्षी तिला गिफ्ट दिली.
बिर्याणी पण.
प्रिन्सेस बाकी
छानशी गिफ्ट दिलेली ओवीनी. त्याच्यावरती तिचा फोटो आहे.
अरे खोल
तिला मेन उत्साह होता
आरामात
आता ना खोल.
जी वस्तू आहे ती
अरे खोलून
वजन आहे, वजन.
वस्तू तिने दाखवली.
दाखव ना.
ती आता ते उघडते.
वजन आहे, वजन.
खाली बस, खाली बस, मांडी घालून. हा.
त्यात काय आहे?
झेंगा झेंगा.
ए, तो दाब दाब फोडू नको बॉक्सचा.
थांब थांब, साईडला ठेवून दे, पाडणार.
हेच स्पेशल गिफ्ट आहे तिचं.
अरे दे ना तिच्याकडे.
हा अरे चिकटपट्टी तिच्याकडे काढत आता
त्यावेळेला तुम्हाला स्पेशल गिफ्ट बघायला आई वडिलांना
खाली बसून काय, मी तर एवढी मेहनत करतो ते
बाजूची चिकटपट्टी वाटते.
तुम्ही पाहाल आता.
थांब, थांब, फाडू नको, फाडू नको.
याला मला नाव लक्षात नाही आता, ते नंतर सांगेल किंवा व्हिडिओ तुम्हाला कळेलच काय नाव आहे ते.
तुझ्यासाठी.
आणि हे बघा, हे वस्तू आहे, तुम्हाला नाव हे
ओवी बस बाबू खाली, ओवी खाली बस.
साक्षी,
लक्षात नाही तुम्हाला
खाली बस.
तो बॉक्स काढून टाक, बॉक्स साईडला फेक.
सांगेल. तर हे तिला स्पेशली
हा.
आता पूर्ण नको खोलू.
आणलेलं गिफ्ट आहे. ती बोलली मला हे हवं आहे.
हे नोट लिहायचं ते पेपर आहेत का हे?
मुलांचं कधी कधी असतं ना की काही ठरवतात
झेंगा
चिकी पेपर,
एखाद्या
आहे,
आता
वेळेला वस्तू
चिकी पेपर.
नको खोलू ते.
मला घ्यायला त्याला वस्तू हवी.
आता असंच असून दे.
दे तिकडे दाखव, पूर्ण परत दाखव तिकडे.
मला वाटतं लेंगा आहे.
तिने ठरवलं होतं की मला हीच वस्तू हवी आणि ती मला
कोणाचा लेंगा आहे?
हे काय?
वस्तू हवी. आणि तिचा तो आनंद तिच्या
ये ना मी
बंद कर, हे बंद कर, आता बंद कर.
त्या ह्याच्यात मावत नाही आहे.
ते नको खोलू इरा, पडणार पडणार ते.
ठीक आहे.
मनात तिला हे असं झालं, उत्साह झाला आहे की कधी तिला खोलू, कधी ते खेळू.
हे काहीतरी झेंगा आणलंय. हे तर जुन्या काळाचं मला वाटतं द्यूत आहे ते.
काहीतरी असं बिल्डिंग नावाचा प्रकार आहे, बिल्डिंग लावायची आणि पाडायची.
काय रे महाभारतातलं शकुनी मामा हे आहे काय?
ओवी, स्वरा,
अरे ते दोन
म्हणजे
अरे ते
हरवशील, हे
हे
बनवायचं झिंगाट.
दोन ठेव पहिले.
सापशिडीची जसे ते हे आहे
त्याचा परत सगळं त्याच्यात टाकून ठेव.
तर त्याचं करायचं
आता ते
पाकळ्या पाकळ्या असतात
काय?
काय ते मी सांगू.
त्याप्रमाणे हे लावायचे पूर्ण आणि त्यानंतर एकामेकावर दोघं तिघं जण खेळू शकतात. आणि हे दुसरं गिफ्ट आहे, ते खोलते बघा. हे होतं ड्रॉइंग बुक मला वाटतं, ते पण तिने खोललं. एकही गोष्ट तिने पूर्णपणाने खोलली नाही आहे, कारण सगळंच तिला खोलून पाहायचं होतं आत्ताच्या आत्ता. तिने सगळं काही खोललं एक एक करून, कोणती गोष्ट पूर्ण हे नाही केली की बाबा हां हे आता मी पूर्ण बघून घेऊ. खोलली ही वस्तू ही आहे, साईडला ठेवली, दुसरी खोलली, पुन्हा एकदा दुसरी, तिसरी वस्तू, चौथी वस्तू, असे करून ती खोलत राहिली. आणि पाकिटं जमा झाले साईडला फिक्स डिपॉझिटमध्ये. ती काय त्याच्यामध्ये त्या मुलांना उत्साह नसतो. ही आहे एक ड्रॉइंग बुक बोलतात ना, ते ड्रॉइंग बुक आहे.
तेव्हा ती उघडायची आहे आणि ती चिकटपट्टी जी लावतात ना सेलोटेप, ती काय लवकर मुलांच्या हाताने निघत नाही, त्यातच ती घुटमळलेली आहे. त्यानंतर बघा
ड्रॉइंग बुक कोरी वाली
तसं आहेच नाही ते.
ही मगाशी आणलेली गेम होता ना,
असं उभा आहे यार.
पेंटिंग नाही, ड्रॉइंग.
हा असा लावायला गोल वाकून असा लावतात आणि त्यानंतर एक एक एकमेकाकडेला खेचायला लावतात.
याला ढकल तिकडे. हे इथं सर्व पार्टी
ज्याच्या
अरे
टाईमवर किंवा पाळीवरती जे पडला तो आउट,
हे एवढ्या इथे हाय एवढ्या हिसाबात ढकल त्याला.
म्हणजे ज्याच्या ज्याच्या हातून पडली बिल्डिंग, ती इमारत कोसळली की तो आउट होतो.
माझ्याकडे जास्त डोके आहे. थांब, माझी बारी आहे.
म्हणजे असे हे टाकले जातात.
मग दोघं पण रडले.
त्यानंतर त्याचे दोन्ही
मी त्याला सांगितलं पहिलं.
अरे जरा गप्पा ना.
भागून पुन्हा उभे घालून आणि ते टाकून जात आहेत.
ते तर खपाटते केक. दिला नाही.
तू कशाला असते?
मुलांनी तयार करून
कशाला असते?
केक खाते, चिडवतात सगळी.
नको खाऊस खरोखर.
साक्षी.
मग दार आम्हाला मोठं करायला लागेल.
अरे ही
हा एक कार्यक्रम बर्थडेचा मी शॉर्टकटमध्ये करून घेतला.
अरे, ही व्हिडिओ चालू झाला.
नमस्कार.
हा.